हरियाणात दोन जागांसाठी फिसकटलं. इकडे शिंदे पवार दहा जागांचा फरक करतात. चार वर्ष सत्तेत गोड बोलून राहिले आणि निवडणुकांना फणावर केला. भाजपचे राजकारण प्रॅक्टिकल, जो खडा वाटेल त्याला उखडून फेकतात. शिंदे अजित पवार हरियाणा पॅटर्न इथे लागू होईल. फरक इतकाच, तो वेळेनुसार. नेमकं घडलंय काय? हरियाणात झालेल्या राजकीय भूकंपाचे हादरे आता महाराष्ट्रातही बसू लागलेत. हरियाणात भाजपनं लोकसभेच्या केवळ दोन जागांसाठी सत्तेत सहभागी असलेला आपला मित्रपक्ष जननायक जनता पार्टी म्हणजेच जेजेपीची साथ सोडत त्याऐवजी अपक्षांना आपल्याकडे वळवत त्यांना मंत्रिपदाची खिरापत वाटली. ऐन लोकसभा निवडणुकींच्या तोंडावर भाजपनं हरियाणाची सत्ता तर राखली, परंतु ज्या मित्रपक्षाच्या पाठिंब्यावर भाजप सुमारे चार वर्ष सत्तेत राहिलं त्याच मित्रपक्षाला भाजपनं आपल्यापासून दूर केल्यानं महाराष्ट्रातही महायुतीमधील एकनाथ शिंदे व अजित पवार या दोघांपैकी दुष्यंत चौटाला कोण होणार असा प्रश्न विचारला जातोय. हरियाणामध्ये नेमकी काय उलथापालथ झाली, त्याचा संबंध महाराष्ट्राच्या राजकारणाशी कसा जोडला जातोय याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. हरियाणामध्ये भाजप व जननायक जनता पार्टी हे दोन्ही पक्ष गेल्या चार वर्षांपासून सत्तेत आहेत. हरियाणात भाजपचे एक्केचाळीस तर जननायक पक्षाचे दहा आमदार आहेत. बहुमतासाठी शेहेचाळीस आमदारांची आवश्यकता असल्यानं भाजपनं जननायक पक्षाची सोबत घेत मनोहरलाल खट्टर यांच्या नेतृत्वात सत्ता स्थापन केली होती. तर जननायक पक्षाचे दुष्यंत चौटाला यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. हरियाणात लोकसभेच्या एकूण दहा जागा आहेत, त्यापैकी दोन जागा जननायक पक्षाला देण्यात याव्यात असा आग्रह दुष्यंत चौटाला यांचा होता. तर दुसरीकडे भाजपला मात्र सर्वच्या सर्व दहा जागा लढवून शतप्रतिशत भाजपचा नारा द्यायचा होता. या सर्व राजकीय घासाघिशीतून अखेर भाजप आणि जननायक पार्टी यांची युती संपुष्टात आली. दुसरीकडे भाजपनंही मुख्यमंत्रीपदाची भाकरी फिरवून भाजपचे प्रदेशाध्यक्ष नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री केले, तर खट्टर यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. गुजरातमध्येही भाजपनं अशाच पद्धतीने ऐनवेळी मुख्यमंत्री बदलून धक्कातंत्राचा वापर केला होता. परंतु आता भाजपचा हा हरियाणा पॅटर्न वेगळा आहे. निवडणुकीच्या तोंडावर दुष्यंत व भाजप यांनी युती तोडून काँग्रेसची मते लोकसभेत विभाजित करण्याचं कारस्थान केल्याची शंका व्यक्त केली आहे. हा खेळ नागरिकांनी ओळखावा असा गौप्यस्फोट खासदार दीपेंद्र हुडा यांनी केला होता. आता हरियाणातील या सर्व घडामोडींना महाराष्ट्राशी संबंध जोडण्यात येतोय. दुष्यंत यांच्याप्रमाणे महाराष्ट्रातही भाजपसोबत गेलेले एकनाथ शिंदे व अजित पवार गट हे त्यांचे नव्हे तर केंद्रीय भाजप नेतृत्वाचे स्क्रिप्टेड लोक असल्याचं मानलं जातंय. हरियाणात ज्या पद्धतीने भाजप जागा वाटपाचं कारण सांगून व लोकसभेची वेळ साधून दुष्यंत चौटाला यांची साथ सोडली, तोच खेळ महाराष्ट्रात लोकसभा नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीवेळी होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते.
सध्या महायुतीत लोकसभेच्या जागा वाटपाबाबत वातावरण गरम आहे. भाजप याआधी महाराष्ट्रात कधीही लोकसभेच्या सव्वीस पेक्षा जास्त जागा लढलेला नाही. आज त्याच भाजपला बत्तीसहून अधिक जागा लढवायच्या आहेत. त्यासाठी महायुतीमधील तिन्ही पक्षांमध्ये कुरघोडी सुरू झालेली आहे. सध्या भाजप लोकसभेपुरती शिंदे व अजित पवारांची मदत घेऊन आगामी विधानसभेत मात्र महायुती तोडून स्वतंत्र लढेल असा कयास लावण्यात येतोय. त्यामुळे भाजप येत्या विधानसभेत हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रात लागू करणार का, असाही प्रश्न यातून निर्माण होतोय. हरियाणातील राजकीय घडामोडी पाहून शिंदे व पवारांना धडकी भरली आहे. आधीच भाजपच्या पाठिंबावर पक्षात गद्दारी करून सत्तेत वाटा घेतला. आता भाजपनं डोळे वटारतच जे पदरी पडेल ते गोड मानून घेतल्याशिवाय शिंदे व पवार यांना पर्याय उरत नाही. दुष्यंत यांनी मागच्या लोकसभा व विधानसभेपूर्वी भाजपवर जी टीका केली होती ती ऐकली तर अजित पवारच नव्हे तर महाविकास आघाडीतील नेत्यांचीही टीका एक वेळेस सौम्य वाटेल अशी स्थिती होती. नंतर हेच चौटाला भाजपसोबत गेले व आता लोकसभेआधी पुन्हा वेगळे झाले. त्यामुळे सत्तेत जो कामी येईल त्याला सोबत घ्यायचं, काम झालं की त्यालाच संपवायचं, ही भाजपची नीती पूर्वीपासून आहे. आता महाराष्ट्रातही त्याच्या नांदी दिसू लागल्यात. त्यामुळे राज्यात एकनाथ शिंदे व अजित पवार यांना भाजप जे देईल ते घेतल्याशिवाय पर्याय उरत नाही. दुसरीकडे भाजपला पोषक वातावरण असल्यानं मित्रपक्षांवर वचक कायम ठेवून जास्तीत जास्त लोकसभा व विधानसभेच्या जागा लढवून शतप्रतिशत भाजप हा नारा बुलंद करायचा आहे. हा एककलमी कार्यक्रम भाजप आखेल यात शंका नाही. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.